तुमच्या समोर चौकट काढलेली का नाही?
हो.
हा, तिच्यामध्ये किती अंक लिहिलेले आहेत?
पाच.
पाच अंक. तुमच्या हातात किती खडे आहेत?
पाच.
दाखवा बरं असं. छान. आता तुम्हाला मी जो अंक सांगेल त्या अंकावर तुम्ही तेवढे खडे ठेवायचे. आलं तुमच्या लक्षात?
हो.
सगळ्यांच्या लक्षात आलं? Very good. चला आता मी तुम्हाला अंक सांगते. दोन. चला दोन वर किती खडे ठेवायचे मग?
दोन.
ठेवा बरं. कोण ठेवतं दोन वर बरोबर? बघू बरं आपण. दोन वर ठेवायचे दोन खडे.
दोन.
किती वर ठेवायचे?
दोन.
दोन. दोन वर ठेवायचे दोन खडे. किती वर ठेवायचे?
दोन.
दोन कुठे आहे? दोन.
दोन. आ इथं ठेवला तो खडू.
निखिल, दोन कोणता आहे? दोन. हा, दोन कोणता आहे? दोन कोणता आहे भाविक?
हा. हा. चुकी दोन.
शाबास, छान छान. तो उचल. दोन वर ठेवायचे फक्त दोन खडे. Very good. Tejas, दोन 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 वर दोन खडे ठेवायचे. छान, सगळ्यांनी बरोबर ठेवले. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. Very good, very good. आता उचला बरं ते खडे परत उचला. आता चार वर ठेवायचे. किती वर ठेवायचे?
चार.
चार वर. चला बरं ठेवा बरं. चार वर चार खडे ठेवा. चार अंक कोणता आहे ओळखा आणि बरोबर चारच खडे ठेवायचे. किती ठेवायचे?
चार.
चार. Very good. ठेवताय सर्वजण?
हो.
सगळेजण ठेवतायत?
हो.
छान छान छान.
टीचर. टीचर.
किती मोजले बेटा?